संत मुक्ताबाई. संत मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे इसवी सन बाराशे एकोणऐंशी साली झाला. या महाराष्ट्रातील संत कवयित्री होत्या. संत मुक्ताबाई मुक्ताई या नावाने ओळखल्या जातात. रुक्मिणीबाई व विठ्ठलपंत हे त्यांचे आई वडील होते. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर व संत सोपानदेव हे त्यांचे भाऊ होते. संत सोपानदेव हे मुक्ताबाईचे थोरले भाऊ होते. खरे तर विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप घेऊन निवृत्ती, ज्ञानदेव, सोपानदेव व मुक्ताबाई जन्माला आलेली होती. साक्षात दिव्यत्वाची ही चार रूपे होती. रुक्मिणीदेवी व विठ्ठलपंत यांचे मातृपितृत्व धन्य करणारी होती. पण हे दिव्यत्व जगांना जगाला समर्पित करून मातापित्याला जगाचा निरोप घ्यावा लागला. पोरवयातच निवृत्तीनाथ आणि त्यांच्या भावंडांना संन्याशीची पोरं म्हणून वाळीत टाकले व त्यांची विटंबना केली. पण हे सारे भोग सोसत ह्या चारही बहीण भावंडांनी ब्राह्मविद्येची अखंड उपासना केली. आपल्यानंतर आपली मुलं सुखी राहावीत या आशेने विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी निर्दयी समाजाने दिलेला देहांत प्रायश्चित्ताचा निर्णय मान्य करून इंद्रायणीमध्ये देहत्याग केला. मातापित्याच्या या देहत्यागानंतर या अनन्यसाधारण कुटुंबाच्या गृहिणीपदाची नाजूक जबाबदारी मुक्ताबाईवर येऊन पडली. ती तितक्याच समर्थपणे मुक्ताबाईंनी उचलली आणि पेलली. आपल्या भावंडाची जणू ती माऊलीच झाली. त्यामुळे खेळण्या बागडण्याच्या वयातच मुक्ताई प्रौढ, गंभीर, सोशिक व समंजस बनली. मुक्ताबाईच्या हातून ही विश्वउद्धाराचे कार्य घडले. योगी चांगदेव एवढा मोठा तपस्वी होता, पण त्याने गुरु केला नसल्याने त्याला ईश्वरदर्शन झाले नव्हते. मुक्ताबाईंनी योगी चांगदेवांना पासष्टीचा अर्थ उलगडून दाखवला. मुक्ताबाईच्या अनुग्रहाने चांगदेवांना आत्मरूपाची प्राप्ती झाली. तेव्हा त्यांचे चौदाशे वर्षाचे आयुष्य धन्य झाले. आठ वर्षाची मुक्ताबाई चौदाशे वर्षाच्या चांगदेवाची आध्यात्मिक गुरु बनली. कृतार्थतेने चांगदेव म्हणतात, मुक्ताई करे लेले अंजन. ज्ञानेश्वरांनी एकदा मुक्ताबाईला मांडे बनवण्यास सांगितले. त्याकरता मुक्ताबाई मातीचे खापर आणण्यासाठी कुंभारवाड्यात गेली. विसोबा घाटी हा त्या गावचा प्रमुख होता. तो या चार भावंडाचा द्वेष करत असे. त्याने मुक्ताबाईला कोणीही खापर देऊ नये अशी गावात ताकीद दिली. त्यामुळे मुक्ताबाईला रिकाम्या हाताने परतावे लागले. मुक्ताबाईचा हिरमुसलेला चेहरा पाहून ज्ञानेश्वरांनी योगबाणाने त्यांची पाठ तापवून मुक्ताबाईला पाठीवर मांडे भाजण्यास सांगितले. तो चमत्कार पाहून नंतर विसोबा ज्ञानेश्वरांना शरण आले. त्यांनी मुक्ताईने भाजलेले मांडे प्रसाद म्हणून खाण्यासाठी धावतच झडप घातली. त्यावर मुक्ताबाईने त्यांना खेचर पक्षी असे म्हटले. तेव्हापासून विसोबाने तेच नाव धारण केले आणि ते विसोबा खेचर बनले. मुक्ताबाईवर गोरक्षनाथाच्या कृपेचाही वर्षाव झाला होता. त्यानंतर त्यांना अमृत संजीवनीचीही प्राप्ती झाली. संत मुक्ताबाईंनी रचलेले ताटीचे एकूण बेचाळीस अभंग प्रसिद्ध आहेत. या अभंगामध्ये त्यांनी आत्मक्लेशामुळे दरवाजा बंद करून बसलेला आपला भाऊ ज्ञानदेव यांनी दरवाजाची ताटी उघडावी म्हणून विनवणी केली आहे. मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांना आदिनाथापासून गहिनीनाथाकडे आणि त्यांच्याकडून निवृत्ती ज्ञानदेवाकडे आलेल्या नाथ संप्रदायाची आठवण करून दिली. घराण्याच्या मोठेपणाचे, योगीपणाचे स्मरण दिले. जो जनांचे म्हणजेच लोकांचे अपराध सहन करतो तो योगी होय. अवघे विश्व जरी आपल्यावर रागावले तरी जलासारखे थंडपण होऊन त्या क्रोधाग्नीला विझवायचे. लोकांच्या शब्दरूपी शब्दाने जरी त्रास झाला तरी चांगला उपदेश मान्य करायचा. अशा शब्दात समजावताना मुक्ताबाईच्या शब्दांचे अभंग झाले तेच ताटीचे अभंग. योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा, विश्वरागे झाले वनी अंती सुखी व्हावे पाणी, शब्दशस्त्र झाले क्लेश संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मद्वारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. असे समजवताना मुक्ताबाई ज्ञानेश्वरांना म्हणतात की आपलाच हात आपल्याला लागला तर त्याचे दुःख करू नये. आपली जीभ आपल्या दाताखाली आले म्हणून लगेच काही आपण दात पाडून टाकत नाही. ब्रह्मपदाला पोहोचवायचे असेल तर लोखंडाचे चणे खावे लागतात, अपेष्टा सहन करावे लागतात. हात आपुला आपणा लागे त्याचा करू नये खेद, जीभ दातानी चाविली कोणी बत्तीशी पाडिली, चणे खावे लोखंडाचे मग ब्रह्मपदी नाचे. असे समजवण्याचा मुक्ताबाई प्रयत्न करतात. जेव्हा ज्ञानादादा काही ताटीचे दार उघडेना तेव्हा हळवी झालेली मुक्ताई म्हणते, लढीवाळ मुक्ताबाई जीव मुद्दल ठाईचे ठाई, तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरांनी ताटीचे दार उघडले आणि त्यानंतर आयुष्यात त्यांच्या हातून अलौकिक असे कार्य घडले. ज्ञानेश्वराच्या अलौकिक कार्याला श्री निवृत्तीनाथांची कृपा व मुक्ताबाईच्या ध्येय स्वप्नांची जाणीव होती. समाजाभिमुख व अत्यंत अर्थपूर्ण अशा मुक्ताबाईच्या अभंगरचना आहेत. मुक्ताबाईंनी ताटीचे अभंग लिहिले, त्याचप्रमाणे हरिपाठाचे सुद्धा अभंग लिहिले आहेत. अखंड जायला देवाचा शेजार, कार्य अहंकार नाही गेला, मान अपमान वाढविशी हेवा, दिवस असता दिवा हाती घेशी. मुक्ताबाईचे विचार फार साधे मात्र परखड होते. मराठीतील पहिल्या कवयित्री म्हणून आज देखील त्यांचा नामोल्लेख होतो. मुक्ताबाईंनी ज्ञानबोध या ग्रंथाचे लेखन केले आहे. ह्या ग्रंथामध्ये संत निवृत्तीनाथ व संत मुक्ताबाई यांचा संवाद आलेला आहे. मुक्ताबाईंनी आपल्यापेक्षा मोठ्या भावंडांना मायेची पाखर दिली, वात्सल्याने सावरले व प्रसंगी जागरूक करण्यासाठी आत्मीयतेने फटकारले देखील. सर्व तत्कालीन संतांनी एकमुखाने मुक्ताबाईचा अधिकार मान्य केला व तिचा उपदेश स्वीकारला. मुक्ताबाईचे गुरु म्हणजेच तिचे मोठे बंधू संत निवृत्तीनाथ होत. मुक्ताबाईंनी बालपणीच त्यांच्या समकालीन समाजाचे उग्र कठोर वास्तव अनुभवले आणि ते पचवून लौकिक जीवनसंघर्षाकडे पाठी फिरवली. त्यांच्या वाणीत सांसारिक सुखदुःखाचा वा क्लेशपीडांचा प्रतिसाद नाही. सारे जीवनच त्यांनी अलौकिक रंगात रंगवून टाकले होते. संत नामदेव हे विठ्ठलाचे परमभक्त होते. ते एकदा सहज ज्ञानदेवाच्या भावंडांना भेटले आणि निवृत्तीसह दोघा भावंडांनी नामदेवांना वंदन केले, परंतु नामदेवांनी मात्र त्यांना उलट नमस्कार केला नाही, तर ते ताठ बसून राहिले. मुक्ताबाईंनी मात्र नामदेवाचा हा अहंकार ओळखून त्यांना नमस्कार केला नाही, दर्शन घेतले नाही. उलट अधिकारवाणीने अत्यंत परखड शब्दात मुक्ताबाईंनी नामदेवाची कान उघडणी केली. मुक्ताबाईच्या काव्यात तिच्या जीवनाचे व प्रतिभेचे अनेक पैलू आहेत. अंधपणामुळे वाया जात असलेल्या या मुक्ताईला निवृत्तीनाथांनी सावध केले. त्यामुळे मुक्तपणे मुक्त मुक्ताई पैरत हरिनाम स्मरत सर्व काळ अशी आपली अवस्था होऊन गेल्याचे मुक्ताबाई म्हणतात. मुक्ताबाईच्या अभंगात योगाच्या खुणा आहेत, अध्यात्माची उंची आहे, साक्षात्काराचे पडसाद आहेत. मुक्ताबाईचा स्वभाव सोपानदेवाप्रमाणे थोडा परखड दिसतो. ज्ञानदेव भगिनी मुक्ताबाईचे संत मंडळीतील स्थान अनन्यसाधारण आहे. सर्व प्रकारच्या प्रतिकूलतेचा प्रतिकार करण्याचा ज्ञानदेवादी भावंडातील बालयोगिनी मुक्ताबाई होत्या. ज्ञानेश्वरादी भावंडातील अस्मिता, स्वाभिमान, प्रतिकार यांचे सजीव रूप म्हणजे मुक्ताबाई होत. संत ज्ञानदेवांनी समाधी घेतल्यानंतर ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ मुक्ताबाईंना घेऊन तीर्थयात्रा करण्याकरता निघाले. ते तापी नदीवर आले असता अचानक वीज कडाडली. संत मुक्ताबाई प्रचंड विजेच्या प्रवाहात लुप्त झाल्या. हा दिवस होता बारा मे बाराशे सत्त्याण्णवचा. संत मुक्ताबाईची समाधी जळगाव जिल्ह्यातील कोथळी येथे आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर हे तालुक्याचे गाव होय. सातशे वर्षापूर्वी या गावाचे नाव महतनगर असे होते. याच गावी सातशे अठरा वर्षापूर्वी संत मुक्ताबाई विजेच्या प्रचंड कडकडाटामध्ये अंतर्धान झाल्या, गुप्त झाल्या. ती वीज ज्या ठिकाणी पडली तेथे आई मुक्ताईचे प्रशस्त मंदिर संस्थान आहे. एशिया महामार्ग क्रमांक सेहेचाळीस व मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा तसेच औरंगाबाद इंदोर या आंतरराज्य महामार्गावर मुक्ताईनगर वसलेले आहे. तापी पूर्णा या महानद्यांचा विस्तीर्ण संगम आहे. योगी चांगदेवाने चौदाशे वर्षे तपश्चर्या केलेले ठिकाण, पुरातन मंदिर असा रमणीय परिसर आहे. श्री संत मुक्ताबाई संस्थानमध्ये निवासाची व्यवस्था आहे. महाप्रसादाची व्यवस्था आहे. दर महा वद्य एकादशीला हजारो वारकरी वारी करतात. वार्षिक महायात्रा माघवारी महाशिवरात्रीस भरते व आषाढी पालखी सोहळा असतो. मुक्ताईनगर येथील तालुक्यातील कोथळी येथे संत मुक्ताबाई मंदिरात दररोज मोठ्या संख्येने भाविक येत असतात. महाशिवरात्रीला तर विदर्भ व मराठवाड्यातून पालख्या येतात. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी येथे संजीवन समाधी घेतल्यानंतर सोपान काका सासवडला समाधिस्थ झाले.
आणि त्यानंतर विजेच्या कडकडाटासह मुक्ताई या ठिकाणी मुक्ताईनगर येथील कोथळी या गावामध्ये विजेच्या कडकडामध्ये लुप्त झाल्या, अंतर्धान पावल्या. या ठिकाणी त्यांचे समाधीस्थळ व प्रगट्य स्थान म्हणून भव्य मंदिर आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.